गावाचं, बाहेर गावाचं सर्वांचं सहकार्य आहे. पूर्ण या माता रमाई, सावित्रीबाई, राष्ट्रमाता जिजाऊ, फातिमा शेख, संत रविदासांच्या या जयंती प्रित्यर्थ शाक्यमुनी बौद्ध विहार आणि आयोजक पूर्ण गावकरी मंडळी, हा कोण्या एका व्यक्तीचा कार्यक्रम नाही. आणि आज प्रमुख पाहुणे सुद्धा लाभलेले आहेत. <clears throat> सुषमाताई छगनलालजी पारधी, आवाज वाढवा. हा अपक्ष स्पीकरवाले दादा, हा, याचा आवाज वाढवा. आणि आजच्या या कार्यक्रमाकरता सर्व पाहुणे मंडळीनं वेळ काढलाय. याचं जमलं नाही.